मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज रोजी चाळीसगाव येथे जी हस्ती बँकेची जी स्थापना झालेली आहे, त्यांचे जे जनक आहेत पूज्य दादाजी कै श्री हस्तिमलजी जैन यांनी एक छोटंसं रोपटं लावलेलं होतं आणि या रोपटाचं मोठ्या वटवृक्षात जे रूपांतर झालेलं आहे त्याच्या सर्वस्वी कै श्री शांतीलालजी जैन व कै श्री कांतीलालजी जैन यांचा मोलाचा वाटा आहे. आणि आज रोजी हा जो वटवृक्ष आहे कमीत कमी 3 जिल्ह्यामध्ये फैलाव झालेला आहे. आणि आज त्यांनी जे रक्तदानाचा कार्यक्रम राबवलेला आहे ते रक्तदात्यांशी आम्ही संवाद साधत आहोत. सर, आपण रक्तदान केलेले आहे. रक्तदान करत असताना आपणास काय वाटतं?
आनंद वाटतो.
आनंद वाटलाय.
काहीतरी उपयोगात आला बा आपल्या.
अच्छा, म्हणजे यांचं म्हणणं आहे की आम्ही रक्तदान केल्यानंतर आम्हाला आनंद वाटला. आपण रक्तदाते आहात, रक्त दिलेले, रक्तदान केलेले, याबद्दल आपलं मत काय?
व्यवस्थित आहे, चांगलं चांगलं आहे,
अच्छा, काही त्रास? काही चला, आता हे जे रक्तदाते आहेत यांच्याशी संवाद साधू.
त्रास काहीच नाही.
सर, तुम्ही रक्तदान केलेले आहे. रक्तदान करत असताना आपणास कसं काय वाटतं?
आनंद वाटला एकदम.
आनंद वाटलाय. बरं, आता हे जे भदाने डॉक्टर आहेत त्यांच्याशी संवाद साधू. सर, आपण प्रत्येक ठिकाणी उपक्रमात सहभाग घेतात, सहभाग घेत असताना आपणास कसं काय वाटतं?
हो.
आम्ही जेवढे शिबिर करते आहेत, जे आम्हाला शिबिरं उपलब्ध करून देतात, त्यांचं सर्व प्रत्येक वेळी कृतकृत्य होऊन जातो आम्ही त्यांचं शिबिरं घेऊन, कारण त्यांच्यामुळे आम्हाला रुग्णांची सेवा करता येते व्यवस्थितरित्या.
आता विशेष करून यांच्याशी संवाद साधला. आता जे ब्रँच मॅनेजर आहात त्या सरांशी संवाद साधू. सर, आपलं नाव काय?
सर, अतुल बागुल.
अतुल बागुल, आपण इथले मॅनेजर आहात.
हो सर.
हा जो उपक्रम आहे आपण किती वर्षापासून राबवतो आहात?
आम्ही गेल्या 5 वर्षापासून उपक्रम राबवतोय आणि गेल्या 12 वर्षापासून चाळीसगाव शहरामध्ये बँकेची सेवा देण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे तुम्ही सामाजिक बांधिलकी जपून हे तुम्ही कार्य करत असता.
आपल्या बँकेचं ब्रीद वाक्यच सर असं आहे की आमची प्रतिज्ञा तुमची प्रगती.
म्हणजे तुमचं ब्रीद वाक्य आहे. बरं, त्या ब्रीद वाक्याच्या अनुषंगाने हे जे तुम्ही रक्तदान करतात, हे रक्तदाते खरोखर गरजू गरिबांपर्यंत पोहोचतं का, याची शहानिशा होते का?
हो, त्यांची शहानिशा होऊनच त्यापर्यंत रक्त पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करीत असतो.
तसं ब्लड बँक आपणास अहवाल पाठवतो का?
हो, पाठवतो.
आता यांचं म्हणणं आहे की आमचा जो रक्तदानचा कार्यक्रम आहे याचा खरोखर सदुपयोग होतोय. आता जे हस्ती बँकेचे सल्लागार आहात, आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव गोपाल बालमुकुंद अग्रवाल. मी या चाळीसगाव शाखेचा सल्लागार समितीचा चेअरमन आहे.
आणि तुम्ही सल्लागार समितीचे चेअरमन असल्या कारणाने हा जो इथला उपक्रम आहे या उपक्रमाबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
आम्ही ग्राहकाची सेवा करताना समाजाची बांधिलकी ठेवून समाजसेवा आणि ग्राहक सेवा या दोन्ही गोष्टी आम्ही जपत असतो.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की जे आमचं ब्रीद वाक्य आहे त्या ब्रीद वाक्याच्या अनुषंगाने आम्ही प्रत्येकाने आमच्याकडे जो येणार आहे त्याची प्रगती व्हावं असं यांचे ध्येय धोरण आहे आणि उद्दिष्टही सुंदर आहे. अशाच प्रकारे त्यांचे जिथे जिथे शाखा आहेत तिथे असाच कार्यक्रम राबवतात की जेणेकरून गरीब हा रक्तापासून वंचित राहू नये, त्याचा कुठल्याही प्रकारे प्राणहानी होऊ नये. म्हणजे खरोखर यांनी एक समाजाशी जी नाळ जुळलेली आहे त्या नाळची जी प्रगती होत आहे ती खरोखर सुंदर उपक्रम आहे. असाच उपक्रम भविष्यात राबवावा अशी प्रत्येकाची इच्छा आहे.
आणि यासाठी आम्हाला सर्वात महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन आमचे बँकेचे जे चेअरमन आहे कैलास भाऊ, त्यांचं सर्वात जास्त मार्गदर्शन असतं. त्या मार्गदर्शन असून आम्ही काम करत असतो आणि आम्हालासुद्धा त्याच्यात आनंद मिळतो. ते योग्य मार्गदर्शन देतात, त्यामुळे बँकेचीही प्रगती होते आणि समाजाची त्याच्यातून बांधले जातात.
म्हणजे यांचा जो उपक्रम आहे हे खरोखर उपक्रम राबवताना यांना जे आंतरिक समाधान मिळतं आहे तर असंच समाधान प्रत्येक ग्राहकांनाही मिळावं असं यांचं ध्येय धोरण आहे. अशाच प्रकारे त्यांनी भविष्यात उपक्रम राबवावा अशी सर्वसामान्य ग्राहकांची. जे नवनियुक्त संचालक आहेत की ते संचालकांचे सुद्धा आपण मनोगत जाणून घेऊया. आपण नवीनच संचालक झालेले आहात. संचालक झाल्यानंतर आपणास बँकेच्या प्रगतीबद्दल काय मत आहे आपलं?
चांगले विचार.